नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे माझ्या मित्राचं एक्झिबिशन बघायला. ही जी गॅलरी आहे, या गॅलरीचं नाव आहे and ETC and etcetera आणि या गॅलरीच्या मालकीण आहेत लक्ष्मी नार्वेकर. आणि हा जो आतमधला कॉन्सेप्ट आहे की इथे काय कुठल्या फोटोचं प्रदर्शन असायला पाहिजे, तो जो कॉन्सेप्ट आहे तो कॉन्सेप्ट ज्यांनी डिझाईन केले आहेत त्या आहेत लक्ष्मी नार्वेकर आणि हेमंत साठे सर. या एक्झिबिशनचा कॉन्सेप्ट आहे शिल्पकथी. शिल्पकथी म्हणजे शिल्पांच्या माध्यमातनं सांगितलेली स्टोरी. आणि ही छोटीशीच गॅलरी आहे. एवढा जो एरिया आपण बघता हा एवढाच एरिया आहे, पण इथे जी चित्र आहेत ती बेमिसाल आहेत. म्हणजे तुम्ही बघितलं ना एक एक चित्र तर तुम्हाला चाटच पडायला होईल. याच्यामध्ये दोन भाग केलेत आणि हे जे फोटोग्राफ्स आहेत हे माझ्या मित्राचे आहेत. माझ्या मित्राचे इंट्रोडक्शन तुम्हाला नंतर देतो, सलील कवळी. आणि हे जे फोटोग्राफ्स आहेत हे आहेत प्रोफेसर यशवंत पिटकर, जे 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 स्कूल ऑफ आर्किटेक्चरचे माजी प्रोफेसर होते. आणि हे जे आहे हे पाटणची राणी की वाव आहे त्याच्याशी संबंधित हे सगळे फोटोग्राफ्स आहेत. आणि हे जे आहेत ह्याचं कॉन्सेप्ट वेगळं आहे. ओके, आता मी माझा मित्र आहे त्याचं इंट्रोडक्शन करतो. हा आहे माझा मित्र सलील कवळी. ह्याने जे जे स्कूल ऑफ ॲप्लाइड आर्ट्समधनं डिग्री घेतलेली आहे. सलीलने अजून एक डिग्री घेतली. सलील, तू दुसरी कोणती डिग्री घेतली?
मी Bachelor of Fine Arts in Motion Picture and Television from San Francisco.
Okay, motion picture and television from San Francisco.
Motion Picture and
ही पिटकरांची गॅलरी आहे. पिटकरांनी काढलेले फोटो आहेत. हे 30 वर्षांपूर्वी निगेटिव्हवर एक्सपोज केलेले फोटोज आहेत आणि साधारण 30 एक अशा फ्रेम्स आहेत, 30 फोटोज आहेत. आणि हे गुजरातमधलं जे पाटण आहे त्या पाटणमधली जी राणी की वाव आहे त्या राणी का वाव च्या आतमध्ये जे शिल्प आहेत सगळे त्यांचे हे फोटोज आहेत.
एडिट करायची गरज नाही.
शॉर्ट नाही बरोबर आला.
असं म्हणतात की a photo is worth 1000 words. आणि हे फोटो बघताना आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही गोष्टीकडे बघण्याचा चित्रकार किंवा आर्टिस्टचा व्ह्यू काय असतो. आणि हे सगळं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये त्यांनी सगळे फोटोज काढलेले आहेत आणि त्या ब्लॅक अँड व्हाईटमध्येच त्यांनी मजा आणलेली आहे. आणि ह्या ज्या शॅडो दिसतात, शॅडो दिसल्यामुळे त्याच्यामध्ये मजा येते, त्याच्यामध्ये डेप्थ येते. डेप्थमध्ये चित्रामध्ये डेप्थ असणं गरजेचं आहे असं चित्रकार किंवा फोटोग्राफर म्हणतात. आणि ते सगळं आपल्याला इथे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जास्त प्रकर्षाने आपल्याला लक्षात येतं. आणि ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफी ही कठीण फोटोग्राफी असते. मला सलील सांगेल की हा फोटो कुठला आहे. हा फोटो कुठला आहे सलील?
हा कान्हेरी केव्स,
हा कान्हेरी केव्ज आहे. त्याच्यानंतर हा
शिवडी फोर्ट.
आहे शिवडी फोर्ट.
आपण शिवडी फोर्ट.
हा पण आहे शिवडी फोर्ट. ह्याच्यामध्ये काय विशेष आहे? काय अँगलने तू केलंय?
तो मी कलरमध्ये ठेवलाय कारण का तो मला वॉर्म, तो जो कलर टोन मिळालाय 12 वाजता काढलेला फोटो आणि क्लाउडी स्काय असल्यामुळे वॉर्म टोन मिळालाय.
हां, बरोबर आहे. सूर्य 12 वाजता काढलेला असल्यामुळे ना त्याचा वॉर्म, हा वॉर्म टोन, खूप सुंदर फोटो आहे हा. हा कुठला आहे?
हे आपलं वास्तू संग्रहालय.
हा आपलं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये ना वर गॅलरीला जाताना असं स्पायरल स्टेअर केस आहे आणि तो कोणी फारसं नोटीस करत नाही असं सलील म्हणालेला. पण इथे जो आर्टिस्ट असतो त्याच्या नजरेतनं एकही गोष्ट सुटत नाही. ते याच्यामध्ये अजून काय खास सलील? हे आर्क आहे तीच खास आहे का?
हो, तीच तुम्हाला त्याचं टायटल पण तसंच ठेवलंय, Curvy affair.
हां, ते आर्कच खास आहे एक त्याची. Okay, अ कर्वी अफेअर असं नाव दिलं. आणि ही तुम्हाला विकत घ्यायची असेल तर इथे तिची प्राईस लिहिली 9000 रुपये. हा कुठला आहे?
सुधागड फोर्ट,
हा सुधागड फोर्टचा एंट्रन्स आहे. त्याच्यात फ्रेम विदिन अ फ्रेम असं हे typical frame within a frame black and white, खूप सुंदर असा फोटो. हा कुठला आहे? हा
लखनौ इमामबाडा.
लखनौ इमाम बाडा. आणि हा फोटो बघितला आपल्याला असं वाटतं की आपण इकडे आतमध्ये
आतमध्ये आपण चाललो आहोत असं वाटते एकदम.
आतमध्ये जातोय असं वाटतंय, किंवा जाणार आहोत किंवा जायला पाहिजे. हा कुठला आहे?
Germany church.
हा जर्मनच्या चर्चमधला आहे आणि या ग्लास आहेत ना, हे स्टेन ग्लास आहेत.
हो,
त्याच्यानंतर हा आहे हा म्युझियमचा आतमधला फोटो आहे.
म्युझियम.
हा कुठला आहे?
जुनागड.
हा जुनागड फोर्ट. हा आहे खोताची वाडी आपली मुंबईमधली.
खोताची वाडी. परत म्युझियमचा टॉप.
नंतर हा म्युझियमचा टॉप आहे, जो डोम दिसतो आपल्याला, त्या डोमचा हा फोटो आहे. हे एलिफंटा केव्ज आहे, त्याच्यामधला हा नटेश्वर आहे. एंट्रीलाच दक्षिण बाजूला उजव्या हाताला नटेश्वराची जी मूर्ती आहे त्याचं अत्यंत सुंदर असा हा फोटो आहे. आणि शेवटी आहे स्टॅटिक गार्डियन्स. कोण आहेत हे गार्डियन्स?
CSTचे मेन.
CSTचे गार्डियन्स आहेत. हे CST जे रेल्वे स्टेशन आहे त्याच्यावर हे गार्डियन्स आपल्याला दिसतात. खूप सुंदर कलर फोटो आहे हा. आणि हे जे फोटो आहेत हेही सलीलनेच काढलेले आहेत. पैकी हा आहे BMC. हा कुठला आहे रे सलील?
चैत्यभूमी भारत.
हा चैत्यभूमीवर जे पुतळे उभारलेले आहेत त्याच्यापैकी अत्यंत सुंदर असा आणि टायमिंग याच्यात दिसतं आपल्याला, त्याने टायमिंग साधलेलं आहे. मागे काय दिसतोय आपल्याला?
चंद्र.
चंद्र. आणि हा आहे परत म्युझियम.
म्युझियम.
आणि हा अत्यंत सुंदर असा फोटो आहे, पण हा परदेशातला आहे, इटलीमधला.
इटली.
आता आम्ही ही चर्चा करतोय की एक्झिबिशन भरवणं म्हणजे काय असतं. मला सलील सांगत होता. सलील, मेन गोष्ट काय?
मेन गोष्ट असते सिलेक्शन.
मेन गोष्ट सिलेक्शन असं सांगतोय. म्हणजे तू आतापर्यंत किती फोटो काढलेत?
म्हणजे जर तर माझ्याकडे जवळजवळ 3.5 ते 4 लाख फोटो आहेत.
3.5 ते 4 लाख फोटो आहेत सलीलकडे, त्याने स्वतः काढलेले. त्याच्याकडे कॅमेरे पण खूप आहेत, खूप व्हरायटीचे कॅमेरे आहेत आणि त्याला तो छंद आहे पण कॅमेरे जमवायचा.
जमवायचं.
तर ह्या सगळ्या कॅमेऱ्यातनं किती कॅमेरे तुझ्याकडे टोटल साधारण?
आत्ता तरी सध्या 4 आहेत.
4 कॅमेरे आहेत आणि बाकीचे पण आहेत जे काय तो सांगत नाही. पण 3 लाख 3.5 लाख फोटो काढले. त्या फोटोतनं एक्झिबिशनसाठी फोटो सिलेक्ट करणं ही एक पहिली महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि मग जर
ही झाली एक गोष्ट, फोटो 3 लाख फोटोमधनं सिलेक्ट करायचे. दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे आपला फोटोग्राफीचा छंद जोपासणं आणि ती कला भारता आणि भारताबाहेर पोचवणं. या दोन्ही गोष्टी सलीलने गेली 25 वर्ष केल्यात. आणि फोटोग्राफी त्याचा छंदच नाही आहे, त्याचा आवड नाही, त्याची पॅशन आहे आणि त्याच्यासाठी त्याने आपलं आयुष्य खर्ची केलं आहे. त्यामुळे सलीलचं एक्झिबिशन बघायला मी डोंबिवलीहून कुलाबा यासारख्या ठिकाणी दूर प्रदेशामध्ये खास त्याच्या निमंत्रणावरनं या गॅलरीला व्हिजिट करायला आलो. तेव्हा आता सलील, तू खूप चांगलं एक्झिबिशन अरेंज केलं आहे आणि किती वर्षांनी केलं आहे आधीचं तुझं एक्झिबिशन?
13 वर्षापूर्वी.
हां, आणि ते कोणी इनॉग्रेट केलं होतं? माझ्या मते उद्धव ठाकरे साहेब होते ना? उद्धव ठाकरे साहेबांनी ते त्याचं उद्घाटन केलं होतं आणि ते खूप फेमस झालं होतं. त्याच्यानंतर तू 13 वर्षांनी परत करतोय आणि तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. असेच तुझं दरवर्षी असं तू एक्झिबिशन भरवत राहा आणि फोटोग्राफीच्या माध्यमातून आणि तुझ्या फिल्म्सच्या माध्यमातून तू खूप प्रसिद्धी मिळवावी अशी मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो.
Thank you.
अशा तऱ्हेने माझा हा व्लॉग मी संपवतोय, सलील कवळीचं प्रदर्शन. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.